नमस्कार, Bhannat Marathi Recipe या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आज आपण येथे या व्हिडिओमध्ये उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर सध्या गणपतीचं सीझन चालू आहे, त्यामुळे उकडीचे मोदक प्रत्येक घराघरात बनवले जातात आणि आपला हा एक ट्रॅडिशनल पदार्थ आहे. तर चला मग आपण आज येथे उकडीचे मोदक बनवून घेऊयात. अगदी घरच्या घरी आपण जसे आपल्याला स्वीटच्या किंवा मिठाईच्या दुकानात मिळतात तसेच मोठ्या आकाराचे आपण उकडीचे मोदक बनवून घेणार आहेत. आणि आपण याच्यामध्ये एकदम स्टेप बाय स्टेप प्रोसिजर सांगितलेली आहे. आणि तसंच सारण हे अतिशय छान बनतं, तुम्ही जर ह्या पद्धतीने करून बघितलं तर. थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून सारण बनवलं तर अतिशय टेस्टी बनतं. चला मग आपण उकडीचे मोदक बनवायला सुरुवात करूया. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी इथं ओलं नारळ फोडून आणि स्वच्छ धुवून आणि मागचा त्याचा जो ब्लॅक पार्ट आहे तो काढून त्याच्यावर मी असं बारीक करून घेतलेला आहे. त्याला आपण खव म्हणतोय थोड्या किंवा बारीक असं नारळ एकदम आपण करून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये करू शकतात किंवा अगदी बारीक तुमच्याकडे किसणी असेल तर तुम्ही त्याने पण किसून घेऊ शकतात. आणि नंतर आपल्याला लागणार आहे सारण बनवून घेण्यासाठी गूळ लागणार आहे. तो गुळाचं प्रमाण आपल्याला जेवढा आपण नारळाचं किस घेतलेला आहे किंवा नारळ बारीक करून घेतलेला आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये घ्यायचा आहे. म्हणजे जर एक वाटी तुम्ही जर नारळाचा किस घेतला तर तुम्हाला अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला निम्म निम्म प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे थोडेसे वापरत आहे काजू आणि बदामचे तुकडे, ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे. नंतर थोडीशी किसमिस घेतलेली आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये अजून तूप लागणार आहे. तर एवढं सगळं साहित्य वापरून आपण पहिले मोदकाचं सारण बनवून घेऊयात किंवा जो मोदकाचं स्टफिंग असतं आपण ते बनवून घेऊयात. यानंतर गॅसवर मी एक कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तर आपल्याला याच्यामध्ये मोदकाचं सारण बनवून घ्यायचं आहे. आपण उकडीचे मोदक करत आहोत, तर त्यासाठी आपल्याला कढईमध्ये दोन चमचे साधारणतः तूप वापरायचं आहे. तर मी इथे दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता हे तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. एकदा तूप गरम झालं का आपल्याला त्याच्यामध्ये किसलेला नारळ आणि गूळ टाकून घ्यायचा आहे. आणि हे मंद आचेवरच ठेवायचे, म्हणजे ते खाली लागणार नाही, गुळामुळे लागू शकतो. फक्त आपला गूळ वितळूपर्यंतच थोडासा गॅस तुम्हाला हाय ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला मग मंद आचेवरतीच परतून घ्यायचं आहे. तर तूप आपलं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी टाकून घेत आहे नारळाचं किस आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे ड्रायफ्रुट्स. मी ड्रायफ्रुट्स टाकून घेत आहे आणि नंतर आपल्याला टाकायचे आहे काजू बदामचे तुकडे आणि आता आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे गूळ.
यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत गूळ आणि आपलं खोबरं एकजीव होत नाही तोपर्यंत याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं गूळ आणि खोबरं एकदम असं छान व्यवस्थित एकजीव झालेलं आहे आणि याला कलर पण छान आलेला आहे गुळामुळे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये ह्या स्टेजला आल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे वेलची पूड. तर मी याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेत आहे आणि परत याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे चांगलं मिक्स झालेलं आहे, वेलची पूड पण मिक्स केलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मी गॅस इथे बंद केलेला आहे आणि आपल्याला आता याला थंड होण्यासाठी आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण उकडीचं पीठ बनवून घेऊयात. म्हणजे आपल्याला उकडीच्या मोदकासाठी जी तांदळाची पिठी आहे त्या तांदळाच्या पिठीची आपण उकड काढून घेऊयात. तोपर्यंत आपलं सारण थंड होईल. तर आपल्याला तांदळाची पिठी घ्यायची आहे. तर तांदळाची पिठी मी ह्या वाटीने मोजून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही कुठल्याही वाटीने मोजून घेऊ शकता किंवा कुठल्याही भांड्याने मोजून घेऊ शकता. तर मी तांदळाची पिठी ही एक वाटी भरून घेतलेली आहे आणि अजून एक वाटी भरून घेणार आहे. तर आपल्याला जेवढी तांदळाची पिठी घेतली आहे तेवढंच पाण्याचं प्रमाण वापरायचं आहे. तर मी दोन वाट्या तांदळाची पिठी वापरणार आहे. तर त्यासाठी आपल्याला दोन वाट्या पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी साधारणतः दोन वाट्या एवढं पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तूप आणि चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तुपाने आपले मोदक अतिशय मऊ आणि चांगले टेस्टी बनतात, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेत आहे. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ, कारण गोड्या पदार्थाला आपण जर मीठ वापरलं तर अतिशय छान चव लागते आणि आपल्याला फक्त थोडंसं टाकून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं मीठ टाकून घेत आहे याच्यामध्ये आणि आपल्याला याला आता थोडं गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तांदळाची पिठीची उकड काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पिठी ॲड करून घ्यायची आहे. तर मी अशी तांदळाची पिठी ॲड करून घेत आहे आणि याला असं हलवत हलवत राहायचं आपल्याला. तर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपले हे पिठी चांगली मिक्स झालेली आहे. आता आपल्याला याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर मी साधारणतः पाच मिनिटं याला झाकून ठेवणार आहे असंच.
म्हणजे ती चांगली वाफवून निघेल. तर मी झाकण ठेवून एक मिनिट होऊन दिला आहे आणि गॅस बंद करून टाकलेला आहे. आता आपल्याला असंच हे झाकण ठेवून चांगलं वाफवून घ्यायचं आहे. तर साधारणतः पाच मिनिटं झालेले आहे. मी याच्यावरचं झाकण काढून घेत आहे आणि आता आपल्याला याला एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. तर आपल्याला इथे हे पीठ गरम गरमच मळून घ्यायचं आहे. तर मी गरम असल्यामुळं ह्या ग्लासने त्याला मळून घेत आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे दुसरं काही असेल मॅशर वगैरे तर तुम्ही त्याने पण घेऊ शकतात. तर मी याला इथं गरम असल्यामुळे पहिले साधारणतः असं गॅस हाताच्या हातानेच असं ग्लास पकडून मळून घेत आहे. आणि नंतर आपल्याला थंड झाल्यावर आपण जशी कणिक भिजवून घेतो आपल्याला त्याच प्रकारे याला काय करायचं आहे, भिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण जसं कणिक भिजवतो तशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात अतिशय छान. आणि याला मी थोड्या वेळासाठी असेच ठेवलेलं होतं झाकून. आणि आता आपल्याला याच्यावाल्या पाऱ्या बनवून मोदक बनवून घ्यायचे आहे. तर आपलं सारण पण थंड झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. यानंतर मी पारी बनवण्यासाठी मोदकाची असा उंडा थोडासा छोटासा असं गोल करून घेतलेला आहे. आता याला तुम्ही असं हातावरती पण पारी बनवून घेऊ शकता किंवा तुम्ही असं लाटून मग पारी त्याच्यामध्ये पण तुम्ही मोदकाचं सारण भरू शकता. तर अशा प्रकारे मी याची पारी बनवून घेणार आहे आता. तर अशी एकदम मध्ये जाडसर आणि बाहेरून पातळ आपल्याला अशी याची पारी बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी हाताने अशी छान अशी पारी बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कडा एकदम पातळ. आणि आता आपल्याला याच्यामध्ये मोदकाचं सारण भरून घ्यायचं आहे. तर मी याच्यामध्ये सारण टाकून घेत आहे, आपण जे बनवून घेतलेलं आहे ते. तर अशा प्रकारे मी सारण टाकून घेत आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात सारण पाहिजे असेल तुम्ही तसं टाकू शकतात, पण थोडंसं मध्यम प्रमाणातच सारण हे अतिशय छान लागतं उकडीच्या मोदकामध्ये. तर अशा प्रकारे मी याच्यामध्ये सारण टाकले. आता आपल्याला याला काय करायचं आहे, कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्याला कळ्या पाडून घेत आहे. तुम्ही बघू शकता. तर दुसरी कळी पाडलेली आहे. असं अंतर ठेवत ठेवत आपल्याला सगळ्या कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तसंच आपल्याला इकडे पण पाडून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा आपल्याला सगळीकडून कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे आपण याच्यामध्ये सारण भरून अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहे. आता आपल्याला याला मिटवून घ्यायचं आहे. तर मी त्याला असं पकडून मिटवून घेत आहे आणि आता आपल्याला याला असं मिटवून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपला सुंदर असा कळीदार उकडीचा मोदक तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण बाकीचे पण मोदक बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे मी हे बाकीचे मोदक बनवून घेतलेले आहे आणि कढईमध्ये लगेच ठेवून घेतलेले आहे वाफ घेण्यासाठी. तर मी खाली कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यावरती चाळणी ठेवलेली आहे आणि त्याला तूप लावून चारही उकडीचे मोदक ठेवून घेतलेले आहे. आता आपल्याला याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे पंधरा ते वीस मिनिटं आणि नंतर आपल्याला मग उकडीचे मोदक बनवून तयार होतील. तर यावरती मी आता केसर टाकून घेत आहे. केसरने उकडीच्या मोदकचा रंग अतिशय छान येतो आणि दिसता पण अतिशय सुबक. तर मी याला असे केसर लावून घेत आहे. हे शिजल्यानंतर केसरचा रंग उतरतो छान असा आणि उकडीचा मोदक अतिशय छान दिसतो. अशा प्रकारे मी केसर पण लावून घेतलाय आणि आता आपल्याला याला उकळत्या पाण्यावरती वाफेवरती ठेवलेला आहे मी आणि याला आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मी याला झाकून ठेवत आहे. तर इथे साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे. आता मी याच्यावरचं झाकण काढून घेत आहे. तर अशा प्रकारे मी याचं झाकण काढून घेत आहे. तुम्ही बघू शकतात आपलं मोदक आपले मोदक हे अतिशय छान शिजलेले आहे स्टीमवरती आणि केसरचा रंगही अतिशय छान उतरलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा टेक्स्चर आलेला आहे मोदकाला. आता आपण याला काढून घेऊयात. तर उकडीचा मोदक आपण गणपतीला सर्व करून घेऊयात. आता बनवलेला उकडीचा मोदक हा गणपतीला सर्व करून घेत आहे. तर आपण लगेच बाप्पाला हा मोदक ठेवून दिलेला आहे. तुम्ही बघू शकतात अतिशय छान मोदक आपला बनून तयार आहे. या पद्धतीने उकडीचा मोदक नक्की बनवून बघा आणि कसा बनलाय तुमचा उकडीचा मोदक या पद्धतीने केलेला मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.